माफी मागणं सुद्धा एक महत्त्वाचा विषय असतो. गुलाबराव पाटील. नरेंद्र मोदी यांच्यातच मोठेपणा म्हणावा लागेल की जे आमच्या आराध्य दैवत आहे आणि पंतप्रधानांनी देखील त्याबद्दल माफी मागितली आहे. याचाच अर्थ असा होतो की आराध्य दैवत ही आराध्य दैवतच राहतो आणि त्याच्यावरची श्रद्धा ही अशीच असते. माफी मागणं हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय असतो. हे शेवटी कबूल करायला इतकंच महत्त्वाचं असतं, ही काही छोटी गोष्ट नाही. एकशे चाळीस कोटी जनतेच्या पंतप्रधानांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मोठं मानलं आहे.
याच्या याच्यातच मोठं पण म्हणावं लागेल की जे आमचं आराध्य दैवत आहे त्याच्या बाबतीमध्ये जी चूक घडलेली आहे त्याची माफी मागणं या देशाच्या पंतप्रधानाने, याचाच अर्थ असा होतो की आराध्य दैवत हे आराध्य दैवत राहतं आणि त्याच्यावरची श्रद्धा ही अढूळ असते, हे त्यांनी या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे.
पण काही जण कोर्टात लढाई लढतात, मात्र माफी मागत नाही असं टोला पण लगावलेला आहे.
निश्चितपणाने बरोबर आहे. माफी मागणं सुद्धा एक महत्त्वाचा विषय असतो. शेवटी कबूल करून घेणं ही काही छोटी गोष्ट नाही. ती एकशे चाळीस कोटीच्या देशाच्या माणसाने, पंतप्रधानांनी छत्रपतींना मोठं मानलं आहे, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.